नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी इयत्ता 11वीच्या इतिहासच्या पुस्तकातील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, सूक्ष्मास्त्रे ही डॅश डॅश युगाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. योग्य पर्याय आहे 1. तर सूक्ष्मास्त्रे हे मध्याश्मयुगाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होय. योग्य पर्याय आहे 3. तर सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होय. प्रश्न क्रमांक 3, राजा हर्षवर्धनचा पराभव डॅश डॅश या चालुक्य राजाने केला. योग्य पर्याय आहे 1. तर राजा हर्षवर्धनचा पराभव दुसरा पुलकेशी या चालुक्य राजाने केला. प्रश्न क्रमांक 4, वेरूळ येथील कैलास मंदिर डॅश डॅश या राष्ट्रकूट राजाने बांधले. योग्य पर्याय आहे 3. तर वेरूळ येथील कैलास मंदिर हे कृष्ण प्रथम या राष्ट्रकूट राजाने बांधले. प्रश्न क्रमांक 5, कोल्हापूरच्या शिलाहारांवर डॅश डॅश या यादव राजाने विजय मिळवला. योग्य पर्याय आहे 4. तर कोल्हापूरच्या शिलाहारांवर सिंघन द्वितीय या यादव राजाने विजय मिळवला. प्रश्न क्रमांक 6, यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 1. तर यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता शंकरदेव हा होय. प्रश्न क्रमांक 7, देवगिरीचे नवीन नाव डॅश डॅश हे होय. योग्य पर्याय आहे 3. तर देवगिरीचे नवीन नाव दौलताबाद हे होय. प्रश्न क्रमांक 8, यादवकालीन सोन्याच्या नाण्यांवर डॅश डॅश हा छाप होता. योग्य पर्याय आहे 2. तर यादवकालीन सोन्याच्या नाण्यांवर गरुड हा छाप होता. प्रश्न क्रमांक 9, प्रायश्चित्त देण्याचा अधिकार डॅश डॅश होता. योग्य पर्याय आहे 4. तर प्रायश्चित्त देण्याचा अधिकार ब्रह्मसभेला होता.
प्रश्न क्रमांक 10. चतुर्वर्ग चिंतामणी हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. योग्य पर्याय आहे 1. तर चतुर्वर्ग चिंतामणी हा ग्रंथ हेमाद्री यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 11. नवरसनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर नवरसनामा हा ग्रंथ सुलतान इब्राहिम आदिलशाह याने लिहिला. प्रश्न क्रमांक 12. इसवी सन 1646मध्ये तोरणा किल्ला कोणी जिंकला? योग्य पर्याय आहे 1. तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी इसवी सन 1646मध्ये तोरणा किल्ला जिंकून घेतला. प्रश्न क्रमांक 13. वारकरी संप्रदायाने कोणत्या संतास कबीराचा अवतार म्हणून संबोधले आहे? योग्य पर्याय आहे 3. तर वारकरी संप्रदायाने शेख मोहम्मद या संतास कबीराचा अवतार म्हणून संबोधले आहे. प्रश्न क्रमांक 14. हिंदूंवरील जिझिया कर कोणत्या सम्राटाने रद्द केला? योग्य पर्याय आहे 1. तर सम्राट अकबराने हिंदूंवरील जिझिया कर रद्द केला. प्रश्न क्रमांक 15. लोकभाषा म्हणून मराठीचा अंगीकार प्रथम कोणी केला? योग्य पर्याय आहे 2. तर संत ज्ञानेश्वर यांनी लोकभाषा म्हणून मराठीचा अंगीकार प्रथम केला. प्रश्न क्रमांक 16. संगीत रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर शारंगदेव यांनी संगीत रत्नाकर हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 17. इसवी सन 712मध्ये भारतावर पहिले इस्लामी आक्रमण कोणी केले? योग्य पर्याय आहे 4. तर इसवी सन 712मध्ये मोहम्मद बिन कासिम याने भारतावर पहिले इस्लामी आक्रमण केले. प्रश्न क्रमांक 18. महाराष्ट्रावर पहिला स्वारी करणारा मुस्लिम सत्ताधीश कोण? योग्य पर्याय आहे 4. तर अल्लाउद्दीन खिलजी हा महाराष्ट्रावर पहिला स्वारी करणारा मुस्लिम सत्ताधीश होय. प्रश्न क्रमांक 19. मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे डॅश डॅश यांनी सुरू केले. योग्य पर्याय आहे 1. तर मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले.
प्रश्न क्रमांक 20. प्रभाकर हे साप्ताहिक डॅश डॅश यांनी सुरू केले. योग्य पर्याय आहे 3. तर प्रभाकर हे साप्ताहिक बाहू महाजन यांनी सुरू केले. प्रश्न क्रमांक 21. आर्य समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. योग्य पर्याय आहे 2. तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद यांनी केली. प्रश्न क्रमांक 22. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. योग्य पर्याय आहे 4. तर शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 23. शुद्धीकरण चळवळ डॅश डॅश या समाजाने सुरू केली. योग्य पर्याय आहे 2. तर शुद्धीकरण चळवळ आर्य समाजाने सुरू केली. प्रश्न क्रमांक 24. गणेश वासुदेव जोशी यांना डॅश डॅश या टोपण नावाने ओळखत. योग्य पर्याय आहे 3. तर गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका या टोपण नावाने ओळखत. प्रश्न क्रमांक 25. बेहरामजी मलबारी हे डॅश डॅश समाजाचे होते. योग्य पर्याय आहे 2. तर बेहरामजी मलबारी हे पारशी समाजाचे होते. प्रश्न क्रमांक 26. आचार्य अत्रे यांनी हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते असे म्हटले आहे. योग्य पर्याय आहे 2. तर आचार्य अत्रे यांनी जगन्नाथ नाना शंकरशेठ यांना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 27. अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. योग्य पर्याय आहे 1. तर अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ डॉक्टर रा. गो. भांडारकर यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 28. मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे 4. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म सभेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 29. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कोणती संस्था स्थापन केली? योग्य पर्याय आहे 3. तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था स्थापन केली.
प्रश्न क्रमांक 30. डॅश डॅश यांनी सातारचे छत्रपती प्रतापसिंहाचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले. योग्य पर्याय आहे 3. तर रंगो बापूजी यांनी सातारचे छत्रपती प्रतापसिंहाचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले. प्रश्न क्रमांक 31. इंग्रजांच्या मर्जीतील जमखंडीचे राजे डॅश डॅश हे होते. योग्य पर्याय आहे 1. तर इंग्रजांच्या मर्जीतील जमखंडीचे राजे आप्पासाहेब पटवर्धन हे होते. प्रश्न क्रमांक 32. 1827मध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? योग्य पर्याय आहे 4. तर 1827मध्ये रॉबर्टसन हा पुणे या परिसराचा कलेक्टर होता. प्रश्न क्रमांक 33. 22 जून 1897मध्ये डॅश डॅशने रँडचा वध केला. योग्य पर्याय आहे 3. तर 22 जून 1897मध्ये चापेकर बंधूंनी रँडचा वध केला. प्रश्न क्रमांक 34. शिवाजी क्लबची स्थापना डॅश डॅश शहरात झाली. योग्य पर्याय आहे 1. तर शिवाजी क्लबची स्थापना कोल्हापूर या शहरात झाली. प्रश्न क्रमांक 35. 1899च्या बीडच्या उठावाचे नेतृत्व डॅश डॅशने केले. योग्य पर्याय आहे 4. तर 1899च्या बीडच्या उठावाचे नेतृत्व सदाशिव जोशी यांनी केले. प्रश्न क्रमांक 36. बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण खालीलपैकी कोणी घेतले? योग्य पर्याय आहे 4. तर गोविंद नारायण पोद्दार यांनी बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण घेतले. प्रश्न क्रमांक 37. सरकारने पहिले फॅक्टरी कमिशन डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केले. योग्य पर्याय आहे 3. तर सरकारने पहिले फॅक्टरी कमिशन अबुर्थनॉट यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केले. प्रश्न क्रमांक 38. अनार्य दोष परिहार समाज या मंडळाची स्थापना डॅश डॅशने केली. योग्य पर्याय आहे 2. तर अनार्य दोष परिहार समाज या मंडळाची स्थापना गोपाळबाबा वलंगकर यांनी केली. प्रश्न क्रमांक 39. ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी डॅश डॅश जिल्ह्यात कार्य सुरू केले.
योग्य पर्याय आहे 3. तर ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी ठाणे जिल्ह्यात कार्य सुरू केले. प्रश्न क्रमांक 40. 28 सप्टेंबर 1953 रोजी डॅश डॅश करार केला. योग्य पर्याय आहे 3. तर 28 सप्टेंबर 1953 रोजी नागपूर करार केला. प्रश्न क्रमांक 41. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनावेळी डॅश डॅश या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी राजीनामा दिला. योग्य पर्याय आहे 1. तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनावेळी चिंतामणराव देशमुख या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी राजीनामा दिला. प्रश्न क्रमांक 42. द्विभाषिक राज्याची निर्मिती डॅश डॅश रोजी संसदेने केली. योग्य पर्याय आहे 2. तर द्विभाषिक राज्याची निर्मिती 7 ऑगस्ट 1956 रोजी संसदेने केली. प्रश्न क्रमांक 43. संयुक्त महाराष्ट्र परिषदेचे अध्यक्ष डॅश डॅश हे होते. योग्य पर्याय आहे 3. तर संयुक्त महाराष्ट्र परिषदेचे अध्यक्ष शंकरराव देव हे होते. प्रश्न क्रमांक 44. काँग्रेसच्या जयपूर अधिवेशनात डॅश डॅश समितीची नेमणूक झाली. योग्य पर्याय आहे 2. तर काँग्रेसच्या जयपूर अधिवेशनात JVP या समितीची नेमणूक झाली. प्रश्न क्रमांक 45. बेळगाव साहित्य संमेलनात डॅश डॅश समितीची स्थापना झाली होती. योग्य पर्याय आहे 1. तर बेळगाव साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 46. दिनांक 29 डिसेंबर 1953 रोजी राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. योग्य पर्याय आहे 1. तर दिनांक 29 डिसेंबर 1953 रोजी राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती फाजल अली यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 47. महाराष्ट्राला 5000 वर्षात मुंबई मिळणार नाही असे उद्गार डॅश डॅश यांनी काढले. योग्य पर्याय आहे 3. तर महाराष्ट्राला 5000 वर्षात मुंबई मिळणार नाही असे उद्गार स. का. पाटील यांनी काढले. प्रश्न क्रमांक 48. शेतकरी कामगार पक्षाची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. योग्य पर्याय आहे 1. तर शेतकरी कामगार पक्षाची स्थापना 1948मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 49. स्वामी रामानंद तीर्थ यांना डी लिट ही सन्मानदर्शक पदवी डॅश डॅश विद्यापीठाने दिली.
योग्य पर्याय आहे 4. तर स्वामी रामानंद तीर्थ यांना डी लिट ही सन्मानदर्शक पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने दिली. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. 1937मध्ये मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. योग्य पर्याय आहे 2. तर 1937मध्ये मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना आ. कृ. वाघमारे यांनी केली. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.